तुम्ही नेहमीच आवळ्याचा मोरांबा किंवा लोणचं करत असाल, पण अशी कॅन्डी तुम्ही केली नसेल. मस्त आंबट गोड अशी कॅन्डी कशी करायची ती मी तुम्हाला आज दाखवते. तर चला तर मग सुरुवात करूया कॅन्डी करायला. नमस्कार, आज मी तुम्हाला आवळा कॅन्डी कशी करायची ती दाखवणार आहे. त्यासाठी हे मी पाव किलो आवळे घेतलेले आहेत. आता हे आवळे आपण स्वच्छ धुवून घ्यायचे. हे आवळे स्वच्छ धुवून घ्यायचे आणि पुसून घ्यायचे आणि नंतर मी चाळणीमध्ये हे शिजवून घेणार आहे. हे बघा, मी चाळणीमध्ये आता हे आवळे शिजायला ठेवलेले आहेत. हे आवळे आपण डायरेक्ट पाण्यामध्ये कधी शिजवायचे नाही, त्यातली जी पोषक तत्व असतात ती सगळी पाण्यामध्ये निघून जातात. म्हणून आपण आवळे हे चाळणीवर शिजवायचे, पाण्यात शिजवायचे नाहीत. आता याच्यावर आपण झाकण ठेवूया आणि जवळजवळ 15-20 मिनिटं आपण शिजवून घेणार आहोत. आता आपण आवळे शिजलेत का ते बघूया. सुरी घ्यायची किंवा काटा चमचा घ्यायचा आणि असं आवळ्याला दाबून बघा. हे सहज आवळ्यामध्ये ही सुरी जाते, याचा अर्थ आवळे शिजलेले आहेत. आता हे आवळे आपण पूर्ण थंड करून घ्यायचे. हे आवळे आता शिजवून घेतलेले आहेत मी आणि पूर्णपणे थंड करून घेतलेले आहेत. तर आता आपण हे बघा, याचं बी काढून घ्यायची. थंड झाल्यानंतर हे आपोआप असे उकलले जातात. तुम्ही मुरांबा किंवा आवळ्याचं लोणचं किंवा मुरांबा खाल्ला असेल, आता ही कॅन्डी करून पण बघा तुम्ही घरी, तुम्हाला नक्की आवडेल. लहान मुलांना तर खूप आवडते आंबट गोड अशी. हे बघा, आता हे असं मी सगळं काढून घेते, हे आपोआप सहज निघतं. हे बघा, मी सगळे आवळे आता सोलून घेतलेले हे. त्याच्यानंतर काय करायचं, हे सगळे मिक्सरमध्ये घ्यायचे. त्याच्यामध्ये हे थोडंसं आलं घालायचं आणि आता आपल्याला याची बारीक पेस्ट करायची आहे. हे बघा, ही खडी साखर आहे मोठी, ही लो कॅलरीज असते, गोड असते पण लो कॅलरीज असते. त्याच्यापासून आपण मिक्सरमध्ये पिठी साखर बनवणार आहोत आणि ही मी आवळ्यामध्ये वापरणार आहे. हे बघा, अशी बारीक करायची आधी आणि नंतर मिक्सरमध्ये दळून घ्यायची. हा मोठा खडा मिक्सरमध्ये घालायचा नाही ना, तर मिक्सर खराब होईल. अशा मोठ्या वस्तूने कशा तरी बारीक तुकडे करायचे आणि नंतर त्याची पावडर करून घ्यायची. हे बघा, ही मिक्सरला मी बारीक करून घेतलेली आहे. आता हीच आपण आवळा कॅन्डीमध्ये वापरणार आहोत. त्याच्यासाठी मी थोडीशी साखर, ही साखर घेतलेली आहे 2 चमचे, ते आपण साखर वापरणार आहोत. हे पाव किलो मी आवळे घेतलेले, त्याला ही पाव किलो साखर घेतली. पाव किलोला थोडी कमीच आहे, एवढी साखर घेतलेली. आता ह्यातली थोडी साखर मी ह्याच्यामध्ये घातली आहे आणि ही नंतर आपण वापरणार आहोत. तर आता हे मी मिक्सरला बारीक पेस्ट करून घेते.
हे बघा, तुम्ही बघू शकता, अशी पेस्ट बनवून घ्यायची. आपण साखर घातली त्यामुळे अशी बारीक पेस्ट झालेली आहे. साखर घातली नसती तर ती पेस्ट झाली नसती, जाड जाड तुकडे तुकडे राहिले असते. आता काय करायचं, आपण एक कढई घ्यायची. कढईमध्ये आपण ही पेस्ट सगळी घ्यायची. जी आपण साखर ठेवली होती, उरलेली साखर पण आपण याच्यामध्ये मिक्स करणार आहोत. आता हे सगळं मिक्स झालं. आता आपण गॅसवर ठेवणार आहोत. आता आपण गॅसवर कढई ठेवलेली आहे. आता हे आपण आवळा आहे शिजवलेला, तो पुन्हा साखर घालून शिजवणार आहोत. आता हे मिश्रण जसजसं गरम होईल तसतसं त्याला पाणी सुटेल आणि हे पातळ होते. बघा, साखर घातली आहे ना, त्यामुळे हे आता पातळ होणार. आपल्या शरीराला अतिशय बहुगुणी असा आहे आवळा. केसामध्ये कोंडा झाला असेल किंवा केस पांढरे झाले असतील ना, तर आवळा रोज एक आवळा तरी खाल्ला पाहिजे. अशी कॅन्डी करून खाल्ली तरी चालेल. आवळ्यामध्ये सी विटॅमिन भरपूर प्रमाणात असतं. गॅस हळूच ठेवायचा आणि हे शिजवून घ्यायचं. एक 15-20 मिनटं तरी लागतील आपल्याला हे शिजायला. गॅस हळू असल्यामुळे जरा वेळ लागतो. तुम्ही बघू शकता थोडासा घट्ट होत चाललेला आहे आता. आता आपण याच्यामध्ये मीठ घालूया, थोडंसं मीठ घालूया. अर्धा चमचा लिंबाचा रस घालणार आहे मी. आता पुन्हा आपण मिक्स करून घेऊया. आणि आवळ्याचा कोणताही तुम्ही पदार्थ जर करत असाल तर लोखंडाची कढई किंवा पितळेची कढई घ्यायची नाही, स्टील किंवा नॉनस्टिक तुम्ही वापरा. आवळ्यामध्ये जर पाणी असतं ते पूर्ण निघून गेलं पाहिजे. कढईला एकदम कढईला सुटला पाहिजे. हे आपण जे मिश्रण केले ते कढईपासून सुटलं पाहिजे, तोपर्यंत आपण हे शिजवून घ्यायचं. आता आपण याच्यामध्ये थोडीशी हळद वापरणार आहोत. तुम्हाला कलर वापरायचा तर कलर वापरू शकता. मी हळद घालते थोडीशी, कलर पण चांगला येतो आणि हळद पण आपल्या शरीराला उपयुक्तच आहे. आता ही हळद पण आवळ्यांबरोबर शिजली जाणार. या हळदीचा कच्चापणा निघून जाईल. हे बघा, कलर किती मस्त आलेला आहे. तुम्हाला याच्यात लाल तिखट पण वापरायचं असलं तर वापरू शकता, पण मी नाही वापरत. आणि तुम्हाला जर गूळ वापरायचा असेल तर साखरेच्या प्रमाणातच गूळ वापरायचा. अर्धा किलो जर आवळे घेतले तर अर्धा किलो गूळ घेऊ शकता तुम्ही. हे बघा, आता किती एकजीव झालेलं आहे, गोळाचं बनत चाललेला आहे आपला. एक आता अर्धा चमचा मी तूप घालते. तुपामुळे पण एक शाईन येते कॅन्डीला.
हे बघा, कढईपासून आता वेगळं होत चाललेलं आहे मिश्रण सगळं, आता गोळा बनत चाललेला आहे. हे कॉर्नफ्लॉवरची पेस्ट केलेली आहे मी. अर्धा चमचा कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे आणि 1 चमचा पाणी. हे बघा, हे मिश्रण आपण आता घालणार आहोत. आता पुन्हा मिक्स करून घेऊ. आता आपण हे एका ताटामध्ये काढणार आहोत. तुमच्याकडे जर ट्रे असेल तर ट्रेला तुम्ही तूप लावून घ्या किंवा ताटामध्ये काढू शकता. आता हे शिजलेलं आहे आवळा. आता सेट होण्यासाठी आपण ताटामध्ये काढून घेणार आहोत. माझी रेसिपी तुम्हाला आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. हे सगळं मिश्रण मी आता एका ताटामध्ये काढलेले आहे आणि हे सेट करायला ठेवलेले आहे. आता हे थंड झाल्यानंतर आपण याची वडी कापणार आहोत. आता आपण काढून घेणार आहोत. 2 तास झालं सेट करायला ठेवलं होतं. हे बघा, व्यवस्थित सेट झालेलं आहे. आता आपण याला कट करून घ्यायचं. हे बघा, व्यवस्थित कट होते मस्त. असे चौकोनी आकार द्यायचे त्याला. हे बघा, कशी कॅन्डी मस्त झालेली आहे. आता हे असे सगळं काढून घ्यायचे. ही साखर घेतलेली आहे मी थोडीशी. साखरेमध्ये हे घोळवायचं असं. हे सगळे पीसेस आहेत साखरेमध्ये घोळवून ठेवायचे. हे तुम्ही वर्षभर सुद्धा कॅन्डी स्टोअर करू शकता, डब्यात भरून ठेवू शकता. हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवायची, जेव्हा पाहिजे तेव्हा खाऊ शकता. आहे ना, बाहेर विकत मिळते तशी आंबट गोड अशी कॅन्डी आपली तयार आहे.